महालपाटणे येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. लकी ड्रॉमध्ये फ्रीज, एलईडी टीव्ही व स्टँड फॅनचे भाग्यवान विजेते घोषित. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महालपाटणे येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साह आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शिवस्मारक चौकातील ध्वजारोहणाने झाली. दहावीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक मिळविलेले लोकनेते व्यंकटराव हिरे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी मनीषा ज्योतिष अहिरे हिच्या हस्ते ध्वजवंदनाचा मान मिळाला. सकाळी विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून स्वातंत्र्य दिनाचा विजय असो अशा घोषणांनी गावात देशभक्तीचे वातावरण रंगवले. यानंतर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या आवारात नवनिर्वाचित चेअरमन वसंत भाटेवाल यांच्या हस्ते ग्रामपंचायत आवारात उपसरपंच बाळासाहेब खरोले यांच्या हस्ते आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण समिती सदस्य मंगेश कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. राष्ट्रगीत, पसायदान, कवायत, लेझिम सादरीकरण, भाषण स्पर्धा, देशभक्तीपर गीतांवरील नृत्य यामुळे वातावरण भारावून गेले. विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसे आणि निबंध स्पर्धेत विजेत्यांना शिवस्मारक समितीतर्फे सन्मानचिन्ह देण्यात आले. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पालक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रामपंचायतीतर्फे आयोजित शंभर टक्के घरपट्टी व पाणीपट्टी भरणाऱ्यांसाठी लकी ड्रा हा मुख्य आकर्षण ठरला. देवळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक श्री सार्थक नेहते यांच्या हस्ते लकी ड्रा काढण्यात आला. यामध्ये प्रथम बक्षीस फ्रीज सौ रमाबाई मोरे, सौजन्य शरद ठाकरे, द्वितीय बक्षीस एल ई डी टीव्ही सौ सविता शिंदे, सौजन्य विशाल अहिरे आणि तृतीय बक्षीस स्टँड फॅन अशोक खरे, सौजन्य योगेश चव्हाण यांनी जिंकले. तर उर्वरित सत्तेचाळीस ग्रामस्थांना पैठणी साडी सौजन्य योगेश ठाकरे व युवराज शेलार यांच्या वतीने देण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नेहते यांनी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती केली. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून गावकऱ्यांच्या सहभागामुळे स्वातंत्र्य दिन सोहळा अविस्मरणीय ठरला. S nine TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
हे अंमली पदार्थ विरोधी पंचक म्हणजे पाच दिवस आपण साजरे करत आहोत. आम्ही आज देवळा तालुक्यातील जवळपास एकोणपन्नास शाळांमध्ये आणि अनेक ग्रामपंचायतीमध्ये, किती ग्रामपंचायती? एकोणतीस ग्रामपंचायतीमध्ये हा उपक्रम राबवला. उपक्रम असा होता की जे आपली ग्रामसभा झाल्यानंतर किंवा प्रत्येक शाळेमध्ये झेंडावंदन झाल्यानंतर आपल्याला एक शपथेचा मसुदा प्राप्त होता. त्याप्रमाणे आपण सर्वांना, विशेषतः युवा पिढीला अंमली पदार्थांपासून दूर राहण्याची शपथ दिली आहे.
तर मी आपल्याला देखील आवाहन करतो, आपण त्या बाबतीत थोडे नशीबवान आहोत की ग्रामीण भागामध्ये अद्याप पावेतो अंमली पदार्थांचं जाळं पसरलेलं नाहीये असं मी गृहीत धरतो. जर तसं असेल तर आपण ते देखील माझ्या निदर्शनास आणून द्यावं. आणि सर्व गावकऱ्यांनी आपण या ठिकाणी विधिवत शपथ तर नाही घेऊ शकत, पण तरीही स्वतःशीच एक संकल्प करायचा आहे की आपण या अंमली पदार्थापासून स्वतःला देखील दूर ठेवूयात आणि आपल्या कुटुंबाला आणि समाजाला देखील या घातक व्यसनापासून दूर ठेवूया. धन्यवाद.
हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. आजचा दिवस हा आपणाला आपल्या त्या पराक्रमवीरांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण सर्व मिळून भारत देशाला जगातील एक चांगला देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. उत्सव तीन रंगाचा आभाळी आसजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आसजला, मस्तक मी त्या सर्वांनी भारत देश घडविला, मस्तक मी त्या सर्वांनी भारत देश घडविला. विविध एकता आहे आमची शान, विविध एकता आहे आमची शान आणि आमचा भारत देश महान म्हणून आमचा भारत देश. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.